श्रावण महिन्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपल्याला श्रावण महिना सुरुवात झालेली आहे. भगवान भगवान शंकरांना प्रसन्न करायचे आणि जे भगवान शंकरांना सगळ्यात प्रिय सेवा आहे ते म्हणजे रुद्राभिषेक. ते रुद्राभिषेक कशा प्रकारे करायचे जाणून घेऊया आपण. नियम व अटी चला तर बघूया. रुद्राभिषेक थेट संबंध भगवान महादेवाशी आहे. आपण शिवाला रुद्र अवतार मानतो. रुद्राभिषेकचा अर्थ रुद्राचा अभिषेक म्हणजे भगवान शिवांचा अभिषेक. हिंदू धर्मानुसार मनुष्याने केलेले पाप त्याच्या दुःखाचे कारण बनते. मान्यता अशी आहे की व्यक्तींची कुंडलीत असलेले पाप दूर करण्यासाठी रुद्राभिषेक केला जातो आणि त्याचे विशेष लाभ मिळतात. रुद्राभिषेक करणाऱ्या व्यक्तीने वैयक्तिक जीवनातील दुःखापासून मुक्ती मिळते व भोलेनाथ कृपाळू आहेत. ते आपल्या भक्तांची भक्ती पाहून त्यांच्यावर लवकर कृपा करतात आणि त्यांचे दुःख दूर करतात. या माध्यमातून आपण रुद्राभिषेकचे महत्त्व जाणून घेऊयात. रुद्राभिषेकचे किती प्रकार आहेत? रुद्राभिषेकचे एकूण 6 प्रकार आहेत. ते म्हणजे जलाभिषेक, मधाभिषेक, दही अभिषेक, दूध अभिषेक, पंचामृत अभिषेक आणि तुपाचा अभिषेक. रुद्राभिषेक संबंधित नियम. रुद्राभिषेक करण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे शिव मंदिरात जाऊन शिवलिंगाचे अभिषेक करावे व तसेच नदी पात्राच्या बाजूला किंवा पार्वतीजवळ स्थिर असलेले शिवमंदिरात रुद्राभिषेक करणे जास्त फलदायी ठरते. पण आपल्याला कसं आहे, आता घरी असल्यामुळं तेवढं करणे शक्य नाही, म्हणून आपण हे अभिषेक घरी सुद्धा तुम्ही करू शकतो. तसंच मंदिराच्या गाभाऱ्यात स्थापित शिवलिंगावर अभिषेक करणे जास्त फलदायी असते. जर तुमच्या घरी शिवलिंग स्थापित असेल तर तुम्ही घरी सुद्धा रुद्राभिषेक करू शकतो. समजा तुमच्या जवळपास शिवलिंग असेल तर स्वतःच्या हातात अंगठ्यात शिवलिंग मानून त्याचा रुद्राभिषेक करू शकतो. तसंच तुम्ही जलाभिषेक करत असाल तर तांब्याचे पात्र वापरावे. तसंच रुद्राभिषेक करताना तुम्हाला जे मंत्र येईल ते तुम्ही मंत्र म्हणत असं अभिषेक करू शकतो. तसंच रुद्राभिषेकची विधी, ज्या एखाद्या व्यक्ती काही विशेष समस्यांनी त्रास असेल तर अशा स्थितीमध्ये भगवान शिवांचे रुद्राभिषेक केले व स्मरणापासून मुक्ती मिळते. हिंदू धर्मात भगवान महादेवाची पूजा विधी अत्यंत प्रभावी मानली जाते. रुद्राभिषेकच्या माध्यमातून पूर्वजन्माच्या पापापासून मुक्ती मिळते. असे मानले जाते की व्यक्ती ज्या कामनेने रुद्राभिषेक करत आहे त्या संबंधित द्रव्यांनी भगवान शिवाचे अभिषेक केले पाहिजे.
रुद्राभिषेक करताना महादेवाचा तुम्ही कोणतंही मंत्र म्हणा, तुम्हाला काही नाही जमलं तर ओम नमः शिवाय जरी म्हणत तुम्ही रुद्राभिषेक केलं तर चालतंय. असा आहे श्रावण महिन्यात रुद्राभिषेक करायचे फायदे.